नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे Iconic Education 7 million या चॅनलवर. आज आपण iyatta aathvi vishay itihaas यामधील पहिला चॅप्टर आहे इतिहासाची साधने यामधला स्वाध्याय पाहणार आहोत. तेव्हा चला वेळ न वाया घालवता सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये पहिला क्वेश्चन आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिला प्रश्न आहे, इतिहासाच्या साधनामधील रिकामी जागा साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दृकश्राव्य. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुण्यातील रिकामी जागा या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजीच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. याचं उत्तर आहे आगाखान पॅलेस. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे रिकामी जागा होय. तर याचं उत्तर आहे चित्रपट. नंतर दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती. या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 111वर. तर यामध्ये दिलेल्या वृत्तपत्रामधून आपल्याला समकालीन घटकाविषयी माहिती मिळते. त्याबरोबर एखाद्या घटनेचे सखोल विश्लेषण, मान्यवराची ममता अग्रलेखन प्रसिद्ध होत असतात. आपल्याला त्या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडीची माहिती मिळते. स्वातंत्र्यपूर्व काळात ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यासारखी वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती. या वृत्तपत्राद्वारे आपल्याला ब्रिटिश सरकारची भारताविषयीची धोरणे, त्यांचे भारतावरील परिणाम याविषयी अभ्यास करता येतो. त्यानंतर दुसरा प्रश्न, चित्रफित या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, 20व्या शतकामध्ये चित्रपट तंत्रज्ञानात मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. दादासाहेब फाळकेंनी इसवी सन 1913मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव आंदोलन यासारख्या ऐतिहासिक प्रसंगाच्या ध्वनिचित्रफीत उपलब्ध आहे. या चित्रफितीमुळे घडलेली घटना आपल्याला जशीच्या तशी पाहायला मिळते. त्यानंतर टिपा लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे छायाचित्र. तर यामध्ये पेज नंबर 112वर आहे, छायाचित्र हे आधुनिक भारताच्या इतिहासाची दृक स्वरूपाची साधने आहे. छायाचित्रण कलेचा शोध लागल्यानंतर विविध व्यक्ती, घटना, त्याचप्रमाणे वस्तू, वास्तू यांची छायाचित्रे काढण्यात येऊ लागली. या छायाचित्रामधून आपल्याला व्यक्ती तसेच प्रसंग जसे होते किंवा घडले त्याची दृश्य स्वरूपात माहिती मिळते. मध्ययुगीन काळातील व्यक्ती कशा दिसत होत्या किंवा घटना कशा घडल्या यांची चित्रेही उपलब्ध आहेत. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे वस्तुसंग्रहालय आणि इतिहास. या प्रश्नाचं उत्तर आहे, इतिहासाच्या अभ्यासासाठी वस्तुसंग्रहालयामधून विविध वस्तू, चित्रे, छायाचित्र यासारख्या विविध गोष्टीचे जतन केले असते. पुण्यातील आगाखान पॅलेस येथील गांधी स्मारक संग्रहालयामध्ये आपणाला महात्मा गांधीच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयाला मिळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे श्राव्य साधने. या प्रश्नाचं उत्तर आहे, छायाचित्रण कलेप्रमाणे ध्वनिमुद्रण तंत्रज्ञानाचा शोध महत्त्वाचा आहे. ध्वनिमुद्रिते किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने. आधुनिक काळामध्ये नेत्यांनी किंवा महत्त्वाच्या व्यक्तींनी केलेली भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. त्यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, स्वतः रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जनगणमन हे राष्ट्रगीत आणि सुभाषचंद्र बोस यांचे भाषण याचा वापर आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासामध्ये श्राव्य साधने म्हणून करता येतो. पुढील प्रश्न आहे, संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये भौतिक साधने आहे, तर त्याचं उत्तर राजवाडे, तुरुंग, किल्ले, पदके, वस्तू, पुतळे, नाणी आणि वास्तू हे त्याचे वेगवेगळे आपण चित्र म्हणजे नावं लिहिलेले आहे. या आधीचे व्हिडिओ जर पाहायचे असेल तर चॅनलच्या लोगोवर क्लिक करून तुम्ही वेगवेगळ्या विषयाची प्लेलिस्ट पाहू शकता. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.